नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल लावला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला ते बाद चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सातव्या वेतन आयोगानुसार राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना देण्यात येणार 10, 20 आणि 30 वर्षातील कालबद्ध पदोन्नती योजनेमध्ये कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार कमाल मर्यादा हटविण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी देण्यात आली आहे. दिनांक 14/2/24 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य शासन सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आश्वासित प्रगती योजनाबाबत घेण्यात आलेल्या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 15,000 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी कालबद्ध पदोन्नतीची वेतन श्रेणी देण्यात येते, परंतु कमाल कालबद्ध वेतन श्रेणी ही 5400 इतक्या ग्रेड पे पेक्षा कमी असणाऱ्यांनाच लागू करण्यात येते. 5400 व त्यापेक्षा अधिक ग्रेड पे वेतनाच्या ग्रेड पे असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजना अंतर्गत कालबद्ध पदोन्नती योजनेचा लाभ प्राप्त होत नव्हता, परंतु कर्मचाऱ्यांच्या वारंवार मागणीमुळे सदर ग्रेड पेची मर्यादा अखेर हटवण्यात आली आहे. म्हणजे आता सदर वरील नमूद ग्रेड पे व त्यापेक्षा अधिक ग्रेड पे असणाऱ्या देखील कालबद्ध पदोन्नती योजनेचा लाभ प्राप्त होईल. राज्य शासनाच्या या निर्णयामुळे राज्यातील तिजोरीवर वार्षिक 27 कोटी इतका आर्थिक बोजा पडणार आहे. या निर्णयामुळे आता सदर योजना अंतर्गत सरसकट सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती योजनेचा लाभ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.